आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात Powerloom Cloth and Yarn Merchant असोसिएशनतर्फे कापड एक्सपोर्ट कशी करावी या महत्त्वपूर्ण कार्यशाळेचं आयोजन आजपासून करण्यात आलं. असोसिएशनच्या कार्यालयात या कार्यशाळेची सुरुवात झाली असून सुप्रसिद्ध प्रशिक्षक आणि आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर श्री जगत जी शहा हे दोन दिवस व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ही कार्यशाळा दिनांक नऊ आणि दहा सप्टेंबर रोजी पार पडणार असून इचलकरंजी कापड उद्योगाच्या जागतिक बाजारपेठेत प्रवेशासाठी ही कार्यशाळा उपयुक्त ठरणार आहे. इचलकरंजीत उत्पादित होणारं कापड सध्या मोठ्या प्रमाणात निर्यात केलं जात असलं तरी त्यासाठी प्रामुख्यानं मर्चंट एक्सपोर्टवर अवलंबून राहावं लागतं. परंतु व्यापाऱ्यांनी स्वतः निर्यात कशी करावी, त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र, प्रक्रिया, आंतरराष्ट्रीय मार्केटिंग, लॉजिस्टिक्स, परदेशी खरेदीदारांशी संवाद आणि शासकीय सवलती याबाबत सविस्तर माहिती या कार्यशाळेत दिली जाणार आहे. विशेष म्हणजे या कार्यशाळेत सहभागी सर्व व्यापाऱ्यांना पुढील नव्वद दिवस डॉक्टर शहा यांचं वैयक्तिक मार्गदर्शन उपलब्ध राहणार आहे. ही महत्त्वाची संधी मानली जात आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकारिणी समिती सदस्य, अपील बोर्ड आणि कपडा कमिटीचे मान्यवर उपस्थित होते. युवा व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी पाहायला मिळाला. या कार्यशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे उद्या दहा सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता श्री महेश सेवा समिती इथं ओपन सेमिनार आयोजित करण्यात येणार आहे. या सेमिनारमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन असोसिएशनचे अध्यक्ष श्री रामपाल भंडारी आणि सचिव श्री ओमप्रकाश दरक यांनी केलं आहे. या कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी श्री विनीत तोष्णीवाल, सुशील इनानी आणि मनीष धूत यांनी विशेष परिश्रम घेतलं. इचलकरंजीतील कापड उद्योग आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं स्वतंत्र स्थान निर्माण करण्याच्या प्रयत्नात असून अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे, अशी सर्वसाधारण प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.